नमस्कार. हे बघा, आपण आपल्या शेतावर भुवास्त्र कसं टाकायचं. ही आता कोरडी माती आहे, बरोबर? म्हणजे आता आपल्याला याच्यात पेरणी करायची आहे. आता सोबत पहिली ओळख करून देतो. माझं नाव शरद पानसरे, बारागाव पिंपरी सिन्नर. माझ्यासोबत गणेश सर आहेत आणि आपण इंडिया ग्रोचे जे भुवास्त्र आणि ग्रोमॅजिक, हे बघा, एका एकरी आपल्याला चार किलो भुवास्त्र आणि शंभर ग्रॅम ग्रोमॅजिक आपण टाकतोय. तर ते कसं टाकायचं हे थोडक्यात मी तुम्हाला दाखवतो. हे आपण एक सु साधं खत घेतलेलं आहे, सुपर फॉस्फेट, आणि याच्यामध्ये आता आपण काय करतोय, भुवास्त्र टाकणार आहे. हे असं मी कट करून घेतोय. कट केल्यानंतर हे भुवास्त्र आपण याच्यामध्ये असं टाकायचे, खतामध्ये मिक्स करून घ्यायचे. याचं कारण असं, दोन किलो पॅकिंग आपल्याला पूर्ण वीस गुंठ्याला टाकायची किंवा चार के जी आपल्याला पूर्ण एका एकराला टाकायचे. आणि ग्रो मॅजिक बाकी एका एकरासाठी आपण शंभर ग्राम टाकतोय. नॅनोटेक प्रॉडक्ट आहे. आपलं पीक जर नंबर वन आणायचं असेल तर आपल्याला ह्या पद्धतीने सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे, बरोबर आहे. हे असे सगळे पॅकेट आपण इथं टाकणार आहे एक एक करून. हे आता आपण तीन एकरचा डोस बनवतोय. गणेश सर, बरोबर आहे ना सगळं?
हो, बरोबर आहे.
तर अशा पद्धतीने आपण हे मी तुम्हाला दाखवतोय. हे असं केल्यानंतर आपल्याला असं मिक्स करून द्यायचं आहे पूर्ण, बरोबर? हे असं मिक्स करतोय आपण, एकदम सोपं आहे. ओल्या माती म्हणजे पेरणीच्या अगोदर जर आपण असं भुवास्त्र टाकलं, हे भुवास्त्र जे आपलं आहे पूर्णपणे सॉईल सॅनिटायझेशनचं काम करणार आहे, जमीन स्वच्छ करण्याचं काम करणार आहे, जमिनीमधले जे किडे त्यांना मारण्याचं काम करणार आहे जे, आणि मित्र कीटक आहे त्यांचं रक्षण करणारे, जसं गांडूळ असेल, बाकी जे बॅक्टेरिया असेल त्यांना काही करत नाही. भुवास्त्र आपल्याला माहिती किती जबरदस्त प्रॉडक्ट आहे आणि पीक तर आपलं जोरात येणारच आहे, प्लस मातीमध्ये सुसूत्रता येणार आहे, मातीमधले कंटेंट्स काही वाढणार आहे. पूर्ण हर्बल एक्स्ट्रॅक्ट्सपासून बनलेले आहे प्रॉडक्ट्स, वृक्ष आयुर्वेदा कन्सेप्ट यापासून बनलेले. अशा पद्धतीने आपण मिक्स करतोय. तर हे मिक्स करून आपल्याला हे सेकंड ग्रो मॅजिक मी घेतोय, बरोबर आहे. बघा, आपण या पद्धतीने हे करणार आहोत.
पाऊस येतोय थोडा थोडा, पण काही चिंता नाही, आपण होऊन जाईल तोपर्यंत. अशा पद्धतीने ग्रो मॅजिक
खाली करा थोडी, धूळ उडते वर.
या पद्धतीने असं आपण मिक्स करून घेतोय, बरोबर. तर ठीक आहे, असं आपण मिक्स करणार आहोत. आणि जमिनीमध्ये आता एक कोरडी जमीन दाखवाय ना, ही पेरणीपूर्वी हे जे बघा आपण गवत वगैरे काढतोय ना, आता आपण लगेच याच्यामध्ये टाकणार आहोत. ओके सर, धन्यवाद सर.